कल्याण पूर्वेत वालधुनी नदीपात्रात भराव, पावसाळ्यात पुराचा धोका. नदीपात्रातील बांधकाम थांबवा अन्यथा आमरण उपोषण आणि पुढील निवडणुकांवर बहिष्कार टाकू, स्थानिक नागरिकांचा इशारा. कल्याण पूर्वेत विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन समोरच कल्याण डोंबिवली महापालिकेने बीओटी तत्वावर एक भूखंड विकसित करण्याचे काम एका कंत्राटदाराला दिले आहे. या कंत्राटदाराकडून वालधुनी नदीपात्रात मातीचा भराव टाकला जात आहे. या भरावामुळे नदीचे पात्र अरुंद होत आहे. दरवर्षी पावसाळ्यात या नदीला पूर येतो. आजूबाजूच्या हजारो लोकांच्या घरात पाणी शिरते. या नदीचे पात्र अरुंद झाल्यास पावसाळ्यात नदीपात्रालगत असलेल्या जवळपास तीन हजार घरांना जलमय परिस्थितीला सामोरे जावे लागणार आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून हे काम थांबवण्याची मागणी केली जात आहे. अन्यथा पुढील आठवड्यात याच नदीपात्रात आमरण उपोषण सुरू करणार असून इथून पुढील निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा देखील या नागरिकांनी दिला आहे.
ही जी वालधुनी तुम्ही बघतच आहात, ही वालधुनी नदी आहे, ज्या नदीमध्ये हे बांधकाम चालू आहे. माधव मॅट्रिक्स हा जो ठेकेदार आहे त्याने इथे बांधकाम करायचं म्हणजे आता बऱ्याच दिवसापासून चालू आहे, दिवस रात्र इथे काम चालू आहे. पण ह्या नदीच्या बाजूला जी वस्ती आहे तिथे भरपूर प्रमाणात पूरस्थिती निर्माण होत असते दरवर्षी. आणि त्यात आता हे जे बांधकाम चालू केलेलं आहे ह्यांनी, तर ह्या अशा परिस्थितीत भयंकर म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पूरपरिस्थिती निर्माण होणार आहे. तर आम्ही इथल्या स्थानिकांनी आम्ही जायचं कुठे? हे के डी एम सीने ह्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, करार करून दिलेला आहे ह्यांना. के डी एम सीचा आणि ह्यांचा काही साटलोटा आहे का, याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. लवकरात लवकर जेवढं लवकर थांबवता येईल तेवढं लवकरात लवकर हे काम थांबलं पाहिजे, नाहीतर आम्ही आमरण उपोषणासाठी इथे ह्या वालधुनी नदीमध्ये बसणार आहोत. आतेच आमच्याकडे कोणी लक्षच देत नाही, म्हणून आम्ही सगळ्या रहिवाशांनी म्हणजे तीन हजार लोकांनी, कुटुंबांनी आम्ही ठरवलं आहे की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत आम्ही मतदान करणार नाही आहोत. तीन हजार कुटुंब सगळे कुठल्याही कुठलाही लोकप्रतिनिधी येऊ दे, येणाऱ्या सगळ्या निवडणुकींवर आम्ही बहिष्कार टाकलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.